ज्या एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती पवारसाहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता वेगवेगळे लढले होते आणि मग सगळ्या त्या वादामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना मागून दिवस दिवसा मागून दिवस चाललेत परंतु काही हो होईना एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती अचानक दोन गाड्या लागल्या साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असते ते ब, दर वेळेला नायचं हो कोणाचं कोणतं जावडेकर प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली मला म्हणाले राज बाळासाहेबांना अर्जंट भेटायचं आहे म्हटलं आत्ता ते भेटणार नाही म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे नाही म्हणे अर्जंट आहे मला म्हटलं नाही भेटणार म्हटलं मी तुम्हाला सांगतो म्हटलं काय विषय काय म्हटलं मी बोलायचं काम करतो म्हटलं काय विषय काय आणि त्यात त्यांना सांगा मुख्यमंत्री पदाचा सा विषय झालेला आहे म्हटलं अच्छा अरे वा म्हटलं काय झालं सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूने आम्ही ठरवलं आहे की त्यांना मुख्यमंत्री करायचं एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं ठीक मी वर गेलो रूममध्ये काळोख शांतता आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हात म्हटलं हात मारली म्हटलं हे काका गाढ झोपले होते म्हटलं काका उठ हे काका उठ मी बघितलं माझ्याकडे हां काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आलेत म्हटलं बरं मग नाही ते म्हटलं ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झाला आहे म्हणून म्हटलं मग ते म्हणाले काय झालं ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून असं माझ्याकडे बघितलं तरी त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा सा मुख्यमंत्री मराठीच होईल दुसरा कोणी होणार नाही मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसांनी सत्तेवर लात मारली